सतरा डिसेंबरला गट क मुख्य परीक्षा होणार आहे. सो त्याची तयारी तुम्ही करीत असालच, तयारी झालीच असेल. आता त्या दिवशी एक्झामच्या हॉलला जात असताना काय काय बरोबर घेऊन जायचंय याबाबत हॉल तिकीटवर सुद्धा तुम्हाला त्यांनी प्रत्यक्षरित्या लिखित स्वरूपात दिलेलं आहे. तरी पण या व्हिडिओच्या माध्यमातून एक जाणून घ्या की तुम्हाला हॉल तिकीटवर दिलेल्या गोष्टी व्यतिरिक्त अजून काय काय बरोबर घेऊन जायचं. बघा, तुमची एक्झाम सतरा डिसेंबरला तुम्हाला सकाळी साडेनऊ वाजता तिथे उपस्थित राहायचं आहे. साडेनऊला जाण्याच्या अगोदर तुम्ही बरोबर काय काय घेऊन जायचं ते पण लक्षात ठेवा. पहिलं सेशन तुमचं जे असणार आहे किंवा पहिला पेपर आहे तो अकरा ते बारा आहे, दुसरा पेपर तीन ते चार आहे. पहिला जो आहे की मराठी इंग्लिश लँग्वेजचा आहे, दुसरा जो पेपर आहे तो कोणता आहे, जी एसचा असणार आहे. सो साडेनऊला लॉग इन आहे किंवा दुपारी दीड वाजता तुम्हाला पोहोचायचं आहे त्या पेपरच्या अगोदर, म्हणजे दीड तास अगोदर त्यांनी बोलवलंय, पण अगदीच ते गेलंच काय असं म्हणणार नाही मी, पण सगळ्यांनी प्रयत्न करायचा. दुसरं, तुम्हाला हॉलमध्ये साडेदहाला, अकराच्या पेपरला साडेदहाला एंट्री करायची आहे आणि तीनच्या पेपरला अडीचला एंट्री करायची, त्यानंतर मात्र तुम्हाला घेतलं जाणार नाहीये. सो बिफोर टायमिंगला तिथे जाऊन पोहोचा. आता ह्या महत्वाच्या गोष्टी तुम्ही स्क्रीनशॉट काढा किंवा नोट डाऊन करा. काय काय महत्वाचं आहे? पहिलं, एक्झामला जाताना दोन पेन व्यवस्थित बरोबर ठेवा. आता हे दोन पेन ठेवत असताना हे दोन पेन कोणते असावे, ज्या पेनला इथे बॉल असतो बघा वरती आणि तो राऊंड करायला सोपा आहे, पटकन चालतो, पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, पेन नवीन आता घेऊ नका. जर घेतलाच नवीन पेन तर दोन पानं चांगले ओढून घ्या त्याच्यावरती, म्हणजे लिहून घ्या. तो पेनचं टोक जे एकदम गुळगुळीत असावं लागेल असा पेन घेऊन जा, पहिला मुद्दा, जेणेकरून तुम्हाला तिथे ऑप्शन मध्ये आन्सर देत असताना त्या वर्तुळाला गोल करायला कमी वेळ लागतो. पॉइंटचा पेन घ्या, बाकीचे पेन शक्यतो घेऊन जाऊ नका, दोन पेन बरोबर ठेवा. दुसरा मुद्दा, पेन्सिल एक बरोबर ठेवा. का? कारण मी तुम्हाला सांगितलं मागच्या लेक्चरला पण सांगितलं होतं की क्वेश्चन पेपरवर तुम्ही पेन्सिलने काय करू शकता, काही टिक करू शकता, काही आन्सरवर टिक करू शकता, किंवा तुम्हाला जोडा लावा किंवा शॉर्ट टिक तुम्हाला सांगितलं मी आठवतंय, त्या शॉर्ट टिकसाठी पेन्सिल बरोबर ठेवायची, आन्सर शीटवर पेन ठेवायचा आणि क्वेश्चन पेपरवर पेन्सिल ठेवायची, पटापट पटापट शोधायचं. दुसरं, रबर बरोबर ठेवा. काही जर वाटलंच तुम्हाला खोडायची वेळ तर रबर ठेवू शकता. वॉटर पाण्याची बॉटल एक बरोबर ठेवा. पाणी जास्त प्या, झोप व्यवस्थित घ्या, झोप अजिबात कमी करू नका. शेवटच्या दिवसामध्ये तब्येतीची काळजी घ्या. झोप सहा सहा सात सहा ते सात तास आवश्यक आहे, घ्या. जेवण वेळेवर करा. थोडं एक्झामच्या दिवशी सकाळी नाश्ता खाऊन पण निघालं पाहिजे आपण, थोडंसं खा, जास्त खाऊ नका. दुसरं, फ्रुट्स खाता तर फ्रुट्स ठेवा फक्त, बाकी काही खाऊ नका. दुपारच्या जेवणाच्या वेळी सुद्धा काळजी घ्या, अतिशय बका बका खाऊ नका, जास्त खाऊ नका, हेल्दी फूड खा, बाहेरचं तेलकट वगैरे खाऊ नका. तुम्ही बरोबरच काही घेऊन गेला तर ठीक आहे, डबा घेऊन गेला तर अजून अजून चांगला आहे. छोटं एक दोन पोळ्या फक्त बरोबर ठेवा, जास्त जेवण पण करायचं नाहीये, कारण त्या दिवशी तुम्हाला सेकंड पेपरला परत प्रेझेंट व्हायचं आहे. सो जेवण करावं लागेल. जेवण करून करायचंच नाही असं पण करू नका, पाणी भरपूर प्या मात्र. दुसरं काय, हँकरची बरोबर एक रुमाल बरोबर ठेवा. कदाचित कदाचित कधी ते ज्या ठिकाणी तुमचा एक्झाम सेंटर तो बेंच खराब होऊ शकतो, गेल्या गेल्या निगेटिव्हिटी येऊन जाते किंवा गडबड होऊन जाते. सो एक हँकरची किंवा दोन ठेवा बरोबर. तिथे एक टेबल साफ करायला पण एक तुम्ही वापरू शकता आणि तुम्हाला यूज करायला हात वगैरे पुसायला सुद्धा तुम्ही वापरू शकता. आयडी प्रूफ तुम्हाला दोन बरोबर ठेवायचे बघा.
म्हणजे एक बरोबर ठेवायचं. कोणता आयडी प्रूफ, एक तर त्यांनी हॉल तिकीटवर सांगितलं बघा काय काय सांगितलं हॉल तिकीटवरती, त्यापैकी एक डॉक्युमेंट बरोबर ठेवू शकता. जसं की माझ्याकडे ते हॉल तिकीटची कॉपी आता नाही, पण काय तुमचं वोटिंग कार्ड असेल, आधार कार्ड असेल किंवा तुमचं सेशन कार्ड असेल, यापैकी कोणतंही एक डॉक्युमेंट तुम्ही बरोबर ठेवा. त्यांनी हॉल तिकीटवर दिले बघा, त्यापैकी एक ओरिजिनल लागेल बरं का, इथे एक ओरिजिनल तुम्हाला बरोबर घेऊन जायचं आहे आणि त्याच्याबरोबर त्याचे एक, एक झेरॉक्स पण लागणार आहे. आता एक कलर नाही, झेरॉक्स म्हणजे झेरॉक्सच पाहिजे, ब्लॅक अँड व्हाईट असेल तरी चालतंय. एक बरोबर किंवा दोन बरोबर घेऊन जा, एक्झामिनरला चेक करला बरोबर. तुमचा फोटो एक्झाम हॉल तिकीटवरचा फोटो तुमचा फोटो मॅच करण्यासाठी ते बघत असतात. दुसरं काय, हॉल तिकीट आयडी प्रूफ तर घेऊन जायचं, पण हॉल तिकीट बरोबर तुम्हाला हॉल तिकीटचे एखाद दोन झेरॉक्स बरोबर ठेवा. एक झेरॉक्स तर बरोबर ठेवायचं आहे, ती कलरच पाहिजे असं नाही, नेलं तर अतिशय उत्तम, नाही तरी चालतंय, ब्लॅक अँड व्हाईट पण चालणार आहे. हॉल तिकीट एक झेरॉक्स, आयडी प्रूफ एक झेरॉक्स. दीड तास अगोदर पोहोचण्याची व्यवस्था बघा, म्हणजे त्यासाठी तुम्हाला ट्रान्सपोर्टेशन बघावं लागेल. काय काळजी घ्या माहिती का, एक तर तुम्ही काय करा, स्वतःचं व्हेकल शक्यतो वापरू नका, घेऊन जाऊ नका, शक्यतो घेऊन जाऊ नका. जर तुम्ही जवळच असाल राहणार आहे तर काही हरकत नाही, पण दुरून जर जायचं असेल तर बिफोर त्या एक्झाम सेंटरला दीड तास अगोदर पोहोचेल अशी व्यवस्था एकदा चेक करून घ्या, त्यानुसार प्लॅन करा. अजिबात गोंधळ घालू नका, नाहीतर होतं काय बऱ्याच वेळेस गडबडीमध्ये तुम्ही ज्या तुमच्या व्हेकल जात असतात गडबड होऊन जाते. सो शक्यतो तुमची व्हेकल नेऊ नका, नेली तर प्रॉपर अगोदर पोहोचा या उद्देशाने निघा. ट्रॅफिकची काळजी घ्या, त्या दिवशी ट्रॅफिक काय असते, कशी असते, कुठे प्रॉब्लेम येऊ शकतो, कोणते रस्ते बंद आहे, कोणते चांगले चालू आहे, हे सगळी माहिती घेऊन त्या ठिकाणी पोहोचा. किंवा मी तुम्हाला सांगेल त्या एक्झाम सेंटरच्या आजूबाजूला जाऊन तुम्ही थांबलेलं कधीही चांगलं. आणि डिस्कशन अजिबात करू नका. पेपर अभ्यास झाला का, किती टेस्ट पेपर सोडवल्या, कोणते विषय वाचले, कोणते पुस्तक वाचले, किती वाचले, अजिबात डिस्कशन करू नका. तुम्ही जो अभ्यास केला तो हंड्रेड पर्सेंट बरोबरच आहे, त्यामुळे अजिबात डिस्कशन करू नका. तुमचं वाचून झालं, तुमचा अभ्यास झाला, तुम्ही परफेक्ट केलेलाच आहे. बाकी कोण काय म्हणतं त्याच्यावरती निगेटिव्ह व्हायची गरज नाहीये. फुल कॉन्फिडन्सने एक्झामला जा आणि मला माहिती आहे तुम्ही एकदम चांगला अभ्यास करा, तुम्ही एक्झाम क्रॅक करणारच आहात. इतका कॉन्फिडन्स तुमच्यामध्ये आहे आणि शंभर टक्के असणारच आहे, कारण गेल्या गेल्या कित्येक महिन्यापासून तुम्ही याचा अभ्यास करताय, ह्या एक्झामची वाट बघताय. सो एक स्टेप फक्त तुम्ही दूर आहात तुमच्या पोस्टपासून. अजिबात गडबड करू देऊ नका, होऊ देऊ नका. कॉन्फिडन्सनी सामोरे जा आणि ह्या एक्झामसाठी इग्नाइट अकॅडमीकडनं तुम्हाला ऑल the best. खूप चांगला पेपर द्या, खूप चांगल्या पद्धतीने पेपर द्या. तो एक तास तुमच्या लाईफमधला इतका जबरदस्त असावा लागेल. या एक तासानंतर माझं ठरणार आहे की मला परत पूर्व द्यायची आहे, की परत कॉम्पिटेटिव्ह एक्झामच बंद करायची आहे, की मला डायरेक्ट पोस्ट होल्डर म्हणून जॉब करायचा आहे. सो सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा, ऑल the best. Ignite अकॅडमीच्या या टीमकडनं तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. इथेच थांबतो, धन्यवाद.